हा, नमस्कार. आज आपण रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिव या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत डॉक्टर शिवाजी नारायणराव शिंदे सर आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी, त्यांच्या शिक्षणाविषयी आणि आत्ताच्या प्रवासाविषयी आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
काय सांगाल सर?
अ, नमस्कार. मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये सहाय्यक कुलसचिव तथा मराठी भाषा दक्षता अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आज धाराशिवमध्ये वृत्तपत्र संज्ञापन व पत्रकारिता या अभ्यासक्रमाच्या परीक्षेसाठी आलो असता आमचे मित्र सन्माननीय अजय वाघाळे सरांनी माझ्या मुलाखतीचा हा जो एक अपूर्व असा योग आणलेला आहे, त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो.
अजय वाघाळे.
या अभ्यासक्रमासाठी उपस्थित असलेले भालेराव सर, काळे सर यांचंही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण माझ्या व्यक्तिमत्वाविषयी काही बाबी विचारलेल्या आहेत. खरं म्हणजे मी ग्रामीण भागातून आपल्या मराठवाड्यातलाच आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पालम तालुक्यात एक छोटंसं गाव आहे, नावलगाव. एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलो आणि परिस्थिती बेताची असताना सुद्धा एका जिद्दीच्या बळावर, कष्टाच्या बळावर आज मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये वर्ग एक अधिकारी म्हणून काम करत आहे. या पाठीमागे माझे आईवडील असतील, मला माझे भेटलेले नातेवाईक असतील, माझे गुरुजन असतील, माझा मित्र परिवार असेल, या सर्वांनी मला खूप महत्त्वाचं सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळे मी इथंपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे.
आपण अनेक शिक्षण क्रम पूर्ण केलेले आहेत आणि अनेक उच्च पदवी अ, आपण मिळवलेल्या आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल सर?
मी आतापर्यंत तेरा पदव्या मिळवलेल्या आहेत आणि आज डी जेची डिप्लोमा इन जर्नलिझमची ही चौदावी पदविका माझी आहे. खरं म्हणजे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमधून पूर्ण केलं. दहावीला मला ग्रामीण भागामध्ये बळीराजा विद्यालय केरवाडी येथे मी शिकत होतो. जाणे साडेतीन किलोमीटर पायी आणि येणे तेवढा प्रवास होता आणि छप्पन टक्के एवढेच मार्क होते. परंतु पुढे शिकत असताना बारावीला त्या कालावधीमध्ये डी एड झालं की नोकरी मिळायची दोन हजार साली, म्हणून खूप अभ्यास केला, पण एक तीन मार्काने माझं डी एड गेलं. परंतु खचून न जाता पुढे उच्च शिक्षण घ्यायचं आणि आपल्या आपल्या पायावर उभं राहायचं यासाठी म्हणून मी पुढे बी ए केलं, त्यानंतर बी एड केलं, एम एड केलं, नेट सेट झालो, मराठी विषयामध्ये पी एच डी झालो, शिक्षणशास्त्र विषयामध्ये पी एच डी झालो आणि एम ए मी मराठी समाजशास्त्र शिक्षणशास्त्रामध्ये एम एड आहे आणि इतिहासामध्ये एम ए असे चार पाच विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. शिक्षणशास्त्रामध्ये नेट सेट केलेलं आहे. एवढे शिक्षणक्रम पूर्ण करण्याचा एकच उद्देश आहे की कुठलंही ज्ञान घेतल्यानंतर ते वाया जात नाही आणि ते सतत आपण आयुष्यभर विद्यार्थी आहोत असं आपण म्हणतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिक्षणाचा जो मूलमंत्र दिलेला आहे तोच मूलमंत्र कुठेतरी हृदयामध्ये जपून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी शिक्षण हे खूप महत्त्वाचं साधन आहे. म्हणून दरवर्षी कुठली तरी परीक्षा देण्याचा माझा मानस होता आणि तो मानस मी दरवर्षी पूर्ण करतो आहे, याचाही मला आनंद आहे. आणि म्हणून आजपर्यंत मी तेरा पदव्या यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या आहेत.
जे आज नवयुवक आहेत यांच्या संदर्भात आपण काय सांगाल सर? ते शिक्षण घेत आहेत, अनेक अडचणीचा सामना करत आहेत, तर त्यांना काय सांगाल?
मी नवयुवकाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही खचून जाऊ नका. जे आज समाजामध्ये काही गोष्टी अस्थिर करणाऱ्या आहेत, काही गोष्टीचं अवडंबर झालेलं आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा बजबजपुरी आलेली आहे, त्याच्यामुळे खचून न जाता आपण जर प्रयत्नशील राहिलो, आपल्याला बिरुदेव सारख्या मुलाचं जो मेंढपाळ होता तो यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाला, म्हणजे कष्ट करणारे समाजामध्ये खूप आहेत. म्हणून तुम्ही जे आदर्श आहेत ते आदर्श आपण चित्रपटातले न घेता किंवा चित्रपटातही काही चांगले लोक आहेत यांचे घेत असताना समाजामध्ये जे स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत किंवा काहीतरी वेगळं करू पाहत आहेत, परिस्थितीची कुठलीही बाऊ न करता त्या परिस्थितीला तोंड देऊन संयमानं धीरानं पुढे जात आहेत. म्हणून मी युवकांना एकच विनंती करतो किंवा आव्हान करतो की या माध्यमातून परिस्थिती कोणती असू द्या, संघर्ष आपल्या जीवनामध्ये येणारच आहे आणि संघर्षाशिवाय आपल्या आयुष्याला काय म्हणूया की एक परिमाण सुद्धा वेगळं लाभणार नाही. म्हणून संघर्ष येतील, ते प्रसंग येतील, खचून न जाता आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्या आईवडिलाचे कष्ट, आपल्याला जे काही करायचं आहे ते जिद्द, ध्येय, चिकाटी, परिश्रम, संयम हे ठेवून आपण आपल्या जीवनाचं ध्येय साध्य करायला पाहिजे. नक्कीच आपल्याला यश आपल्या पायी लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही, अशी देखील मला खात्री या निमित्ताने वाटते.
धन्यवाद सर. हे होते डॉक्टर शिवाजी शिंदे सर. हे <clears throat> यांनी आज आपल्या न्यायदर्शन मराठी न्यूज चॅनलला मुलाखत दिली, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, आपण मला संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि न्यायदर्शन चॅनलच्या एकूण पुढच्या प्रवासाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आपलं हे कार्य असंच पुढे चालत राहो आणि सामाजिक प्रश्नांना आपण वाचा फोडावी, समाजातल्या नवनवीन उपक्रमांना यामध्ये वाव द्यावा अशी एक विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद. ते सर आताचे.